Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat leaving from platform number 14 at 6:20. Arriving shortly on platform number 17.
Sai my सगळ्या भावांनो, कशा सगळे मजेत ना? आणि sagar patil vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज ते बघतात मागे वंदे भारत आहे आणि आज खूप मोठा दिवस आहे, कारण की मी आणि पराग आज आलो पहिल्यांदा वंदे भारत या ट्रेननी साईनगर शिर्डीला. तो खूप एक्साइटमेंट आहे यासाठी आणि खूप मजा येणार आहे. ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला देईन काय नक्की कसं ट्रॅव्हलिंग कॉस्ट वगैरे काय आहे आणि गाडी कुठे कुठे थांबते वगैरे सगळे. आणि आता जाऊया, कारण की आता बघा 6:17 झालेत आणि 6:20ला गाडी सुटणार आहे. सो आता जाऊया वंदे भारतमध्ये. वा मित्रांनो, खूप एकदम खतरनाक फिलिंग आहे. पहिल्यांदा ॲक्च्युली एक्साइटमेंट तर खूप होतं, कारण की पहिल्यांदा वंदे भारतने ट्रॅव्हलिंग करतोय पराग आणि मी. तुम्हाला आठवत असेल जेव्हा आपल्या ब्लॉगची सुरुवात झाली, म्हणजे sagar patil vlogs हे जेव्हा चॅनल मी ओपन केलेला, तर मी फर्स्ट व्हिडिओ हाच केलेला की साईधामचा, साईधाम जे ठाण्याला साईधाम आहे ती व्हिडिओ आम्ही केलेला आणि तेव्हाही पराग माझ्यासोबत होता, आम्ही बाईकने प्रवास केलेला. आणि आज तब्बल आज 2024 म्हणजे तब्बल 2 वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा वंदे भारतने शिर्डीला चाललो आहे. याआधी पदयात्रा किंवा ट्रॅव्हल्सनी शिर्डीला गेलेलो आहे, शिर्डीचं ट्रॅव्हलिंग केलेलं आहे, पण वंदे भारतने पहिल्यांदाच चाललो आहे. तर ही जर्नी खूप मेमोरेबल असणार आहे, खूप फॅन्टॅस्टिक असणार आहे. तर ही जर्नी शेवटपर्यंत बघा. 6:20 झाले आणि आता अनाउन्समेंट केले की ट्रेन आता क्लोज होते. आणि बघा, गणपती बाप्पा मोरया, सद्गुरू साईनाथ महाराज की जय. ट्रेन आलेली आहे आपली.
तर मित्रांनो, आल्या आल्या आम्हाला एक इथे पाण्याची बॉटल आणि न्यूजपेपर दिलं, लोकमत मराठी न्यूजपेपर होता. तर मित्रांनो, ट्रॅव्हलिंग कॉस्ट असं आहे, म्हणजे तिकीट फेअर असं आहे की जाताना 975 रुपीज ते आपण तिकीट बुक केले. तर मित्रांनो, ज्या आपण कोचमध्ये बसलो आहे ते 2x3 असे कोच सिस्टम, सिटिंग सिस्टम आहे. मग तिकडे समोरच्या साईडला दोन आहे आणि आम्ही जिथे बसलो आहे तिकडे तीन चेअर्स आहेत. आणि इथे वरती लाईट दिले त्या फुल्ली ऑटोमॅटिक, म्हणजे टच आहेत. इकडे टच केलं तर त्या पेटतात आणि मग सेकंड टच केलं तर क्लोज. सो खूप भारी आहे हे. आणि एसीचं टेम्परेचर पण एकदम मस्त ठेवलं आहे की आता थंडीचे दिवस चालू झाले, त्यामुळे जवळपास मला वाटतं 24-25 वरती एसी असेल, म्हणजे कूल जास्त वाटत नाही आहे, नॉर्मल आपलं टेम्परेचर आहे. तर आता आम्ही DADARला पोचले. DADARला 2 मिनिटात हॉल्ट आहे, लगेच गाडी प्रस्थान होणार आहे.
On left side. Doors open on right side. दरवाजे दाएं तरफ खुले हैं.
सगळे यायला लागलेत, आता ट्रेन हळूहळू भरायला लागले. सो आपल्याला आता एक मसाला चाय आणि एक युनिबिकचं बिस्किट मिळालेलं आहे. ये एन्जॉय. ॲक्च्युली हे खूप आवडलं. हे बघा, हे आहे ना असं आहे फिरवायचं आणि हा आपला फोल्डेबल टेबल रेडी, असं आपण इथे ठेवू शकतो.
यावर आपण चाय नाश्ता करू शकतो किंवा काही काम असेल, कोणी लॅपटॉप वगैरे आणला त्याचा यूज इकडे करून आपण काम करू शकतो.
चाय नाश्ता.
इक्विपमेंट चांगलं आहे, खूप चांगली फॅसिलिटी.
म्हणजे ना फर्स्ट आपल्याला मसाला चाय, रेडी टू मिक्स मसाला चाय आहे आणि युनिबिकचं एक बिस्किट आपल्याला दिलेलं आहे. आता वाट बघतोय पुढे काय येणार ते.
हे थोडं
Thank you. सकाळी मसाला चहा बनवून येणार कडक एकदम. दूध ज्यादा डालना भैया.
रेडीमेड आहे भैया.
<laughs>
मोबाइल चार्जिंग पॉइंट एवं पानी की बोतल रखने के लिए सुविधा आपकी सीट के नीचे हिस्से में उपलब्ध है। सुविधानुसार लाभ ले सकते हैं।
आम्ही
Toilets are equipped with bio-vacuum toilet system. Please press the flush switch available on और साफ रखने में हमारी सहायता करें।
रेडी टू मीट चहा दिले, बघूया आता त्याची टेस्ट कशी येते. छान. जस्ट आता ठाण्याला पोचलोय. ठाण्याला काही पॅसेंजर आलेले आहेत.
दरवाजे बंद हो रहे हैं।
दरवाजे क्लोज होत आहेत, 2 मिनिटानंतर निघणार. 2-2 मिनिटांचा हॉल्ट आहे सगळीकडे. मित्रांनो, हे एक बारकोड दिले यांनी. इथे स्कॅन केल्यावर त्यांचा आपला मेनू आहे ना, तो आपल्याला शो होतो. परागने स्कॅन केलं आणि खूप चांगला मेनू आहे, म्हणजे ऑफोर्डेबल आहे, जास्त काय जास्त कॉस्टली नाही. रेल्वेचं कॅन्टीन आहे, त्याचा हा मेनू आहे,
व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन आहेत.
दोन्ही ऑप्शन. कल्याणला पोचलो आता आम्ही.
येणार वाटतं असं आता आमच्या बाजूला कोणतरी. आम्ही
ही जी सीट आहे ना, ही अशी रिकामी राहिली तर आम्हाला दोघांना एकदम कम्फर्टेबल आहे. पण काय वाटतं बरं येईल कोण?
आता बघूया, नशिबाचा खेळ.
ठाणे आणि DADARला तर कोण नाही आला. बघूया आता, आम्ही असे इथे कॅमेरा लावूनच ठेवतो, बघूया कोण आहे तो लकी विनर.
आओ साई, एवढंच बोलायचं.
नको नको. तर कल्याण सोडले आता. आता नेक्स्ट स्टेशन नाशिक. आणि आपल्या त्या पॅसेंजर ॲड झालेले आहेत. हाय. आम्ही विचार करत होतो ही सीट रिकामी असेल तर, <laughs> पण आला तुम्ही. चलो.
कुठलीच सीट नसते.
आता हा ऑलमोस्ट पटापट बुक झाले सगळे. ते 2 दिवसामध्ये बुक केलेले आम्ही, पटकन सगळे सीट्स संपले. चलो आता डायरेक्ट नेक्स्ट स्टेशन नाशिक आहे, तोपर्यंत भेटूया. Bye bye.
आमचं मील आलं आहे आता, ब्रेकफास्ट आलेला आहे. सॉरी, मील नाही, ब्रेकफास्ट आहे आमचा. सो मित्रांनो, फायनली आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ते आलेलं आहे. म्हणजे आता नाश्ता आलेला आहे. हा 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 काय नाश्ता आल्यावरती आमचे चेहरे ना असे खुलले, खुलून गेले एकदम. तर पराग दाखवेल तुम्हाला मिनिटा आपल्याला काय काय आलंय.
हे उपमा आहे,
हा, त्याच्यामध्ये उपमा दिलेला आहे. लवकर लवकर खोल.
त्याच्यात ग्रेव्ही आहे, आलूची ग्रेव्ही,
ओके, मे बी त्याच्यामध्ये पुरी असते.
त्यामध्ये पुरी आहे
ओके
आणि एक दही आणि एक केक, सॉस,
ओके, तर आपल्याला ब्रेकफास्टमध्ये आलेला आहे उपमा आलेला आहे, ग्रेव्ही आणि पुरी भाजी म्हणजे भाजी आणि दही आणि
ग्रेव्ही आणि दही आहे, स्पून आहे
केक, असा आपल्याला ब्रेकफास्ट आलेला आहे.
आणि केचप आहे.
टोमॅटो सॉस
तर आता स्टार्ट.
हे माझं इकडे.
सॅनिटायझर,
अच्छा, हे पण आहे हर्बल सॅनिटायझर पण आपल्या याच्यासोबत मिळालेलं आहे.
सॅनिटायझर.
धन्यवाद. आता आपण कसाऱ्याला पोहोचलोय. हे कसारा गाव आहे.
वाव, हा नजारा आहे, अद्भुत आहे.
गपचूप लढत पण असेल इथे ना, टीसी येत असेल फार.
नाशिक रोड स्टेशन आलंय.
ना कळेल.
मस्त झोप लागलेली. टेम्परेचर नंतर एवढं लो केलेलं की थंडी वाजायला लागली, त्यामुळे मस्त असं कानटोपी वगैरे घालून आम्ही झोपलो. वा, नाशिक रोड स्टेशन आलंय आता, फ्रेश वाटला जरा. मजा आली.
सुप्रभात मित्रांनो.
आता नाशिकवरनं पण निघाले ट्रेन, आता जाणार थेट शिर्डीला. उतरलो उतरलो, पोचलो मित्रांनो शिर्डीला. ही पाठी वंदे भारत आहे. साईमय सकाळ भावांनो, साईमय सकाळ. आणि आता वाजले 11:26 झाले, 4 मिनिटं आधी ट्रेन आले.
नाही आता घे.
तर भावांना खूप भारी प्रवास झाला, एकदम कम्फर्टेबल, काय टेन्शन नाही वाटलं. कधी आलो ते पण कळालं नाही. मध्ये झोप घेतली, मध्ये निसर्गाचा अनुभव पण घेतला आणि वर्थ आहे, पैसा वसूल आहे. 5 तासामध्ये आपल्याला शिर्डीला पोहोचवते तर फट्टे. आणि AC असल्यामुळे काय आतमध्ये काय कळतच नाही गाडी किती स्पीडला चालते काय. आम्ही चेक केलं तेव्हा ऑलमोस्ट 130च्या वरती होती स्पीड आणि खूप मजा आली. आम्ही आता स्टेशनवरून रिक्षा करून चाललोय मंदिराकडे. 20 रुपये पर पर्सन आपल्याला शेअरिंग चाललोय. पराग आणि मी दोघं जण. तर आता इथे आम्ही एकच बॅग कॅरी केलं आहे. सो आम्ही आता इथे बॅग जमा करणार आणि मग दर्शनाला आणणार. तर मित्रांनो आता मस्त फ्रेश वगैरे होऊन बॅग काउंटर आहे इथे, तिकडे आम्ही मस्त फ्रीमध्ये बॅग ठेवल्या. आता आम्ही चाललो दर्शनाला. आणि महत्त्वाची सूचना, मोबाईल अलाउड नाही दर्शनाला. सो मोबाईल आपण समोर मोबाईल काउंटर आहे तिकडे मोबाईल जमा करू आणि त्यानंतर दर्शनाला जाऊ. हा समोर गेट आहे, इकडनं एंट्रन्स गेट नंबर माहीत नाही मला आता कोणतं आहे ते, पण इकडे आल्यानंतर हे फ्री शूज स्टँड आहे, इकडे आपण आपल्या चपला शूज ठेवू शकतो. आणि ते मोबाईल काउंटर इकडेच केले आता, आधी मागच्या साईडला होते, आता इथे बाहेरच केला. 5 रुपये प्रति मोबाईल इथे आपण भरून मोबाईल आपल्या काउंटरवर जमा करायचे. तर मित्र दर्शन खूप मस्त आलं. अवघ्या 1.25 तासात आमचं दर्शन झालं आज. मित्रांनो आता रांगेची सिस्टम थोडी वेगळी केली आहे. आता नवीन संकुल बांधले आणि ते आता चालू झालं आहे. काय आता तो वेटिंग रूम आहे, हॉलमध्ये आपण जाऊन वेटिंग करायचं. जवळपास आम्ही पाऊण तास तिकडे वेटिंग करत होतो. नंतर मग रांग डायरेक्ट सोडली आणि ते पहिलं जे आधी जुने झिगझॅग होते ते आता कॅन्सल करून डायरेक्ट रांग सरळच्या सरळ सोडतात. सरसकट रांग सोडतात. म्हणजे जे रांगेमध्ये भाविक उभे राहायचे ते आता उभे न राहता ते वेटिंग रूममध्ये त्यांना वेट करायला लागतं. तिकडे बसण्याची व्यवस्था असते, सगळ्या चेअर्स असतात, तिकडे बसून झाल्यानंतर डायरेक्ट रांग सोडतात. मग जवळपास आपलं 1 ते 1.5 तासामध्ये दर्शन होतं. म्हणजे ही जी सिस्टम आताची गेली ती खूप चांगली सिस्टम गेली. आणि आता आम्ही प्रसादाकडे आलोय, मागे प्रसादालय आहे, आता कुपन घेऊ आणि प्रसादालय जाऊ. फ्री प्रसाद भोजन प्रसादाचं कुपन काउंटर, इकडनं कुपन घ्यायचं आणि मग इथे रांगेमध्ये जायचं. इथे हात धुण्याची जागा आहे, हात धुवून आपण आला इथे प्रसादाकडे जायचं आहे.
तर मित्रांनो, परतीचा प्रवास सुरू झालाय. आम्ही म्हणजे एवढ्या लवकर आता धावतं दर्शन पहिल्यांदा गेलं करा तिथे बसलो. आणि म्हणजे मित्रांनो, सकाळी आलो आम्ही 11:30 वाजता शिर्डीमध्ये आणि दर्शन घेतलं. प्रसादालयामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आता 4, 4:30 झाले. आम्ही आता स्लीपर क्लासने मुंबईला रिटर्न होतो. या स्लीपरचे आम्ही 700 रुपये दिले. रेट बदलत असतो, थोडे आधार गेलो असतो तर 750चे 800 पण झाले असते. सो आम्ही आता 700 रुपये दिले पर पर्सन आणि आता निघतोय. आणि व्हिडिओ कसे वाटले सांगा. इथपर्यंत आला तुम्ही, व्हिडिओ बघितली, आवडले असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sagar patil vlogsला सबस्क्राईब करा. ओम साईराम.
ओम साईराम.